संपन्न होतो भाऊच्या शुभासे दादांच्या शुभासे कुस्तीला सुरुवात झाली भाऊ एवढी कुस्ती होतो आकाड्या थांबावं अशी प्रेक्षकांची विनंती विनंती आपल्याला म्हणजे जरा आपण हे साह्य पंच म्हणून थांबावं कुस्ती चालू झाली राजकीय आकार सुद्धा तुम्हाला गाजवायचा आता यातून काहीतरी बोल घ्यायचा आणि राजकीय कुस्तीचा आणि आकडा चालू झालेली कुस्ती लागलेली आहे या जळगाव जिल्ह्याचं भूषण आणि या जळगाव जिल्ह्याचं वैभव त्रिपाल महाराज केसरी विश्व विजेता पैलवान आणि टी वाय एस पी विजय भाऊ चौधरी विरोध बरोबर लढणारा पैलवान मुस्ताफा खान जम्मू केसरीचा मनकडी आहे अशी कुस्ती लागलेली आहे हजारो हजारांच्या काळजाची थगधग वाढलेली आहे कुस्ती सोपी नाही चालू झाले गरजर खेळ चालू झाले ओलादी मनगट मनगटाला भेडली डोक्याला डोकं लागला आणि पटाला लागण्याचा टाट प्रयत्न होता विजय चौधरी पैलवाचा जम्मू कार कमी नाही मुस्ताफा खान जम्मो अशी कुस्ती लागलेली आहे माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन आखाडे होते म्हणजे सदा आमदार साहेब आखाड्यावरती भव्य आणि मैदान थोडी जोड आणि थोडी सोडाच्या कुस्त्या खाता खच खत भरलेलं मैदान पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खाता दुपारी दोन वाजल्यापासून पोलीस डिपार्टमेंटचं फार मोठं सहकार्य आहे दुपारी बारा वाजल्यापासून दोन लागेल चुकीची दुरुस्ती साहेब पण सांगण्याचं तात्पर्य एवढं तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला वैयक्तिक क्रीडा प्रकारात या भारत देशाला पहिला पदक मिळवून दिला पैलवान खाशाबा जाधव यांनी भारताचा तिरंगा देऊन उजवते गेला राष्ट्रगीत गायला गेलं ला पदक आणलं पावन पासून पंचावर्ष पर्यंत नोकरीसाठी वरवर भटकत होते पोलीस खात्याने कार्यरत करून घेतलं आणि जन्माची भाकरी दिली पैलवान खाशाबा जाधव यांना गोडेश्वर नावाचं गाव सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात असा एक इतिहास आहे आज विजय चौधरी पैलवा डिवायस पे नरसिंग यादव डीवायस पे राहुल आवारे डिवाइस पे सुनील सळुंगे पैलवान डिवायस पे महाजी मी उल्लेख केला साहेब बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डिवायस पी होऊ शकत नाही बरोबर आहे का दादा पण लाल मातीत घाम घालणारे आज महाराष्ट्राचे चार सुपुद्र डिवाइस हे कौतुक हे कौतुक हे कसब काळ बदललाय जुन्या काळात पहिलवान घरा सांभाळला गावची प्रतिष्ठा घराण्याचं वैभव पण आज करिअरच्या दृष्टिकोनातून कुस्तीकड कर पाहिलं तर काय वावग ठरणार नाही ही वस्तुस्थिती आहे म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या विचाराला पुढाले कुस्ती महाकुंभाव कुस्तीचा प्राण वेसन मुक्तीचा महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र चार फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज गिरीश भाऊ महाजन साहेबांनी एवढा मोठं संयोजन एवढं मोठं नियोजन आज केलेलं आहे

विजय चौधरी पहिलो भल्या भल्या आसमान दाखवलं या गदा दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा सलग तीन गदा या जळगाव जिल्ह्याला मिळाल्या परिवार विजय चौधरी यांच्या रूपाने खरोखर कर, दत्वाना चौधरी इथं हजर आहे आमच्या माई इथं हजर आहे सदा काही घडलेलं नाही पाठी आई वडिलांचं फार मोठ कष्ट आहे एक पैवान घडत असताना आई वडिलांचं कष्ट वस्तादाच योगदान रोहित पटेल सारखे वस्ताद लाभले म्हणून हे शक्य झालेलं आहे जन्माची भाकरी या कुस्तीने दिली पैवान विजय चौधरी पुण्यामध्ये पैवण केली नोकरी मिळाली या, या कुस्तीच्या माध्यमातून आणि संपूर्ण हिंदुस्थानाला परिजित झाला या जळगाव जिल्ह्याचा सायगाव बगळी सायगाव बगळी नावाचं गाव चाळीसगाव ना तालुक्यातलं या जिल्ह्याचं भूषण या जिल्ह्याचं वैभव मणिया गिरणा काटावरच गाव आणि कुस्तीचा इतिहास चालू आहे दीपक काळे यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करत मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे धन्यवाद दीपक काळे कुस्ती करा सायगाव गवींचे दीपक काळे काबजा घेतला विजय चौधरी बैलवाने डाव आणि प्रतिराव चालू आहे काही घडू शकता आता चीन नवदर करण्याचा प्रयत्न पण प्रतिस्पर्धी तेवढा सावल आहे जम्मू का वा चकार घर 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 फिरायला लागला शबास शबास प्रेक्षकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आणि विशाल लांबवण्याचा अटोकात प्रयत्न चालू आहे